नमस्कार, मी मराठी विशेषमध्ये आपलं स्वागत. आम आदमी पार्टी नक्की कोणाची? आम आदमीची की लोकसभा निवडणुकीसाठी जाहीर केलेल्या खास उमेदवारांची? नव्याचे 9 दिवस या म्हणीप्रमाणे दिल्लीतलं सरकार फक्त 49 दिवस चाललं. निवडणुकी अगोदर 20 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली, पण यादी जाहीर झाल्यावर आपमधल्या नाराजीनं डोकं वर काढलं. यामुळे आमचं राजकारण वेगळं असा दावा करणारा आम आदमी पक्ष इतरांसारखाच आहे का, अशी चर्चा सुरू झाली. हाच विषय घेऊन मी मयांक भागवत आज तुमच्या समोर आलोय आजच्या विशेषमध्ये व्हॉट्सअप.
नया है वह म्हणणाऱ्यांना दिल्लीत पाणी पाजलं. सरकार चालवण्याचं 49 दिवसांचं नाटक केलं. आता लक्ष एकच, लोकसभा. आपचा अजेंडा क्लिअर आहे. लोकसभेत जायचं, प्रस्थापितांना सोळं की पळ करून सोडायचं. आम्ही आलोत, आता तुमची खेर नाही अशी हवा तयार करायची, नाटकबाजी करायची, लोकांचे प्रश्न उचलणारे आम्हीच अशी चमकोगिरी करायची आणि मत मिळवायची. दिल्ली विधानसभा निवडणुकीतल्या विजयानंतर आपचा आत्मविश्वास वाढलाय, म्हणून इतर सर्व पक्षांच्या आधीच आपनं आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. 20 जणांच्या यादीत महाराष्ट्रातल्या 6 जागा आहेत. महाराष्ट्रातल्या यादीवर नजर टाकूया. मुंबई उत्तर पश्चिम मयंक गांधी यांची थेट लढत असेल काँग्रेसच्या गुरुदास कामतांविरोधात. मुंबई उत्तर पूर्व मेधा पाटकर एनसीपीच्या संजय दिना पाटलांना आव्हान देत आहेत. दक्षिण मुंबई मीरा सन्याल. काँग्रेसच्या पारंपरिक मतदारसंघात बँकर मीरा सन्याल मिलिंद देवरा यांच्या समोर उभे आहेत. नाशिकमध्ये विजय पांढरे, स्वच्छ प्रतिमेचे पांढरे समीर भुजबळांना भिडतील. पण खरी गंमत आहे पुणे आणि नागपूरमध्ये. नागपुरात भाजपाच्या नितीन गडकरींना अंगावर घेण्यासाठी आप उभं केले अंजली दमानिया यांना. इथे तिरंगी लढत रंगणार. काँग्रेसचे विलास मुत्तेमवार, भाजपाचे गडकरी आणि आपचे दमानिया.
पण दमानियांच्या नावाच्या घोषणेमुळे आपच्या रूपा कुलकर्णी रागावल्या. अन्याय झाल्याची भावना बोलून दाखवली. अगोदर ठरलं होतं तर उगाच इतरांना आशा का दाखवली, स्वतःच निर्णय घेऊन का मोकळे झालात असा सवाल त्या करतायत. आता याच मुद्द्यावरून पक्षात फूट पडते.
आम आदमी पार्टीची जी हे आहे उमेदवारी श्रीमती अंजली दमानिया याला देण्यात आली, त्याचा पूर्णपणे विरोध आहे आमचा, कारण की ती नागपूर इथली रहिवासी नाही, ती रहिवासी आहे मुंबईची, म्हणून आम्हाला उमेदवारी आम आदमी पार्टीने दिलेली आहे, त्याच्यावर आमचा पूर्ण नाकार आहे. आणि नाकार मतलब आम आदमी पार्टीमध्ये जो सदस्य आहे त्या लोकांचा नाकार आहे. 2,000 ते 2,500 ते 3,000 लोक माझ्यासोबत आलेले आहे आणि ते लोक मला त्यांनी म्हटलं म्हणून नागपूर आम आदमी पार्टी उभी करण्यात आलेली आहे. यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीसोबत गाठ झालेली आहे, हे संपूर्णपणे चांगलं निश्चित झालेलं आहे.
पुण्यातही असंच घडलंय. इथं माजी IAS अधिकारी अरुण भाटिया आणि बिल्डर DS Kulkarni नाराज झाले. आपनं इथं सुभाष वारेंना उभं केलं. काँग्रेस उमेदवार शोधतायत तर भाजपात गिरीश बापट नेटानं प्रयत्न करतायत. अशा सुभाष वारेंचं नाव निश्चित झाल्यानं भाटिया आणि कुलकर्णींनी आपच्या विरोधात थेट बिगुल वाजवलं.
त्याचं कारण असं की आम आदमी आता तुम्हाला असं वाटतं नाटक पार्टी असं त्याचं स्पष्ट मत झालं.
इथं प्रश्न येतो, काँग्रेस, भाजपासारखे पक्ष आणि आप मध्ये काय फरक आहे? दिल्लीत बेन्नींनी काय केलंय आपल्याला माहिती. इतर आमदारही नाराज आहेत. राजकारणाची दशा दिशा बदलून टाकण्याचा दावा करणाऱ्या आपला नाराजी नाट्यांना ग्रासलंय. कोण रुसतंय, कोण थेट केजरीवालांना प्रश्न विचारतोय. अशा परिस्थितीत देशाला नवीन दिशा देणारे हेच का ते, असा प्रश्न तयार होतो. ब्युरो रिपोर्ट, मी मराठी न्यूज, मुंबई.
राज्यात काँग्रेस आघाडीच्या विरोधात तापलेलं वातावरण. आघाडीला